नमस्कार मित्रांनो, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला आता पंढरपूर शहरामध्ये पंतनगर म्हणून एक नामांकित सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या शेजारी घेऊन जाणार आहे आणि त्या सोसायटीच्या शेजारी तुम्हाला दीड दीड गुंठ्याचे प्लॉट दाखवणार आहे आणि तेही खूप अशा कमी बजेटमध्ये. म्हणजे सांगायचं कसं तर पंतनगरीच्या सोसायटीमध्ये तुम्ही 2 BHK जरी फ्लॅट घ्यायला गेला तर कमीत कमी 40 लाख रुपये तुमचं बजेट असावं लागतं, त्यावेळेस तुम्ही ते प्लॉट रिसेलमधला फ्लॅट घेऊ शकता. मग आता तेवढ्याच बजेटमध्ये तुम्हाला प्लॉटही मिळेल आणि तेवढ्याच बजेटमध्ये तुमचं बांधकामही कंप्लीट होईल. अशा पद्धतीचं खूप प्राईम लोकेशनचं तुम्हाला मी प्लॉटवर घेऊन चाललो आहे. तर आपण जाऊया प्लॉटवरती आणि बाकीची माहिती प्लॉटवर घेऊया. चला आपण जाऊया प्लॉटवरती. यस, नमस्कार मित्रांनो, आता आपण ह्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि आतमध्ये येण्यासाठी हा बघा जवळपास 30 फुटाचा आतमध्ये येण्यासाठी रस्ता आहे. आणि हा प्लॉट एक्झॅक्टली बघा पंढरपूर कराड जो हायवे आहे त्या हायवेपासून अंदाजे एक 200 ते 300 मीटर आतमध्ये असा आतमध्ये येण्यासाठी 30 फुटाचा रस्ता आहे. आणि 200-308 मीटर आतमध्ये आल्यानंतर आपला हा पूर्णपणे प्रोजेक्ट चालू होतो आहे. जवळपास हा अंतर्गत रस्ते आहेत, मोठे डेव्हलप झालेले रस्ते आहेत. आणि ह्या प्लॉटवरती खास तुम्हाला आणण्याचं कारण काय की इथं पूर्वमुखी असलेले म्हणजे पूर्व दिशेला तोंड असलेले प्लॉट आहेत आणि मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत. त्यामुळे मी तुम्हाला प्लॉटची साईज पहिल्यांदा दाखवतो, पूर्वमुखीचे प्लॉट कशी साईज आहे. तर एक्झॅक्टली एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, आपण त्या प्लॉटवर जाऊया. तर एक्झॅक्टली बघा, हा आता एक उदाहरण म्हणून तुम्हाला 5 नंबरचा प्लॉट दाखवतोय. जो 5 नंबरचा प्लॉट इथून चालू होतो, जो पाठीमागं जो हा पोल आहे तिथंपर्यंत तो प्लॉट आहे. म्हणजे अशी जी लांबी आहे ती 50 फूट अशी लांबी आहे आणि असं रस्त्याच्या बाजूला इथंपर्यंत असं 30 फुटाचं अंतर आहे ह्या पोलपर्यंत. म्हणजे 30 बाय 50 अशी ह्या प्लॉटची साईज आहे. घर बांधकाम करण्यासाठी ही साईज खूप परफेक्ट आहे. त्यामुळं उद्या नगरपालिकेच्या नियमाप्रमाणे तुम्ही समोरून एक 10 फूट सोडलं आणि पाठीमागं 40 बाय 30मध्ये तुमचं खूप छान पद्धतीचं बांधकाम होऊ शकतं. पुढं तुमचं कार पार्किंग असेल, छोटंसं गार्डन असेल, तुळशी कट्टा असेल, या कारणासाठी खूप छान पद्धतीचं ही साईज आहे. आणि हवेशीर असल्यामुळं प्लॉट हा चढावरती येतो आहे. पंढरपूर शहर तुम्हाला इथून जवळपास दिसतं आहे. प्लॉटची साईज 30 बाय 50 आहे. तर ह्या प्लॉटची साईज 30 बाय 50 आहेच आहे, त्याच्याचबरोबर पूर्व दिशेचा प्लॉट आहे हा. त्यामुळं वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा ह्याची दिशा चांगली आहे आणि आजूबाजूला लोकवस्ती आहे. जसं की हे तुम्ही बघताय, ही पंतनगरीची बिल्डिंग आहे आणि जवळपास हे सगळं पंतनगरी ज्या लाईनमध्ये जेवढं आत आहे तेवढंच एवढं आतमध्ये आहे. त्याच्यामुळं लोकवस्ती हळूहळू डेव्हलप होते. ह्या साईडने सुद्धा प्लॉटच्या उत्तर साईडने सुद्धा लोकवस्ती होत चाललेली आहे.
याचबरोबर आणि मालकाची ऑफर जी आहे, या प्रोजेक्टवरती मालकाची जी ऑफर आहे, कमीत कमी 8 लाखापासून पुढे चालू आहे. 8 लाखाचे प्लॉट आहेत, काही 9 लाखाचे आहेत, काही 10 लाखाचे आहेत. आता स्टार्टिंग प्राईज जी आहे ती 8 लाखापासून चालू आहे. त्यामुळं खूप निगोशिएबल प्राईजमध्ये हे प्लॉट तुम्हाला मिळत आहेत. आणि त्याचबरोबर इथं तुम्ही शेजारी जर रेट विचारायला गेलात ह्या पंतनगरच्या पूर्व बाजूला, तर तुम्हाला कमीत कमी 22 लाख, 20 लाख रुपये गुंठ्याने प्लॉट चालू आहेत. तर आपण हे 8 लाखापासूनचे प्लॉट आपण द्यायला तयार आहोत. तर नक्कीच ह्याचा फायदा घ्या असं मला वाटतं आहे. आणि अजून काय माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. आपण अधिक माहिती फोनवरती बोलूया. आणि विशेष करून तुम्ही जर हा व्हिडिओ बघून आलात तर नक्कीच मला कॉल करा, तुम्हाला विशेष ऑफर देऊ, सरप्राईज अशा प्रकारच्या किंमत तुम्हाला असेल. तर भेटू आपण आपल्या प्लॉटवरती. माझं नाव पाटील आहे, तर मला नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा स्क्रीनवरती नंबर आल्यावर. तर भेटू आपण, बाकीची माहिती प्लॉटवर घेऊया. मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत, घाई करा. तुम्हाला कोणाला, तुमच्या कोणाला मित्राला हवा असेल तर मित्रांना पण शेअर करा. नक्कीच त्याचं घराचं स्वप्न कंप्लीट होऊ शकतं. सो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा प्लॉट आणि हा व्हिडिओ ऐकला आवडला असेल तर तुम्ही नक्की याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा चांगल्या प्रकारचे प्लॉट, वास्तुशास्त्राप्रमाणे असलेले चांगले प्लॉट आम्ही या व्हिडिओवरती टाकत असतो. सो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.